तर hello guys, welcome back to my videos. तरी समोर जी दिसते ती बी डी चाळ नंबर अठरा ना.म.जोशी मार्ग. तर बिल्डिंग तर पूर्ण खाली झाली आहे आणि आता रिडेव्हलपमेंट होणार आहे या बिल्डिंगचं. तर जन्मापासून मी ह्याच बिल्डिंगमध्ये राहत होतो आणि खूप साऱ्या आठवणी आहेत माझ्या या बिल्डिंगमध्ये. तर हा व्हिडिओ मी जो बनवतो आहे तो काय मनोरंजन नाही आहे, काय मजा मस्ती काहीच नाही या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ मी माझ्या एका मित्राच्या मदतीसाठी करतो आहे. दहा ते पंधरा मिनटाचा हा व्हिडिओ आहे, तर नक्की पूर्ण बघा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा, कारण की तुमच्या एका शेअरमुळे त्याची खूप मदत होऊ शकते. चला तर मग भेटूया आपण आपल्या मित्राच्या घरी.
नमस्ते, मी आरती शशांक जाधव. मी डिला रोड ना.म.जोशी मार्गा बी डी डी अठरा नंबरमध्ये आलेली आहे. आज हे बडेकर फॅमिली इथं एकोणीसशे ऐंशी सालीपासून राहत आहेत. ह्यांच्याकडे सगळे कागदपत्र आहे, सगळे व्यवहार आहेत, तरी पण ह्यांना आज रूम देत नाही आहेत. आज आपण त्यांना विचारूया की त्यांना काय प्रॉब्लेम आहे आणि काय त्यांच्यासोबत झालेलं आहे. तुम्ही नाव काय तुमचं?
माझं नाव मालन बाबू बडेकर.
अच्छा, तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
आता मला इथं राहून झाले चाळीस ऐंशी सालापासून मी राहते. मी ऐंशी सालापासून राहिल्यापासून माझ्या नवऱ्याकडचं कागदपत्र सगळं तिथं दिले देत राहिलेले आहेत, पण त्यांनी कुठल्या गोष्टीची माझ्या नवऱ्याची दखल घेतली नाही.
तुमचे मिस्टर कशात कामाला होते?
वायरमॅन, महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये होते.
पी डब्ल्यू डीमध्ये.
Wire P W D wireman.
अच्छा, आता तुम्हाला इथे कसं कसे तुम्ही इथे राहायला आले?
इथं आम्हाला असं राहायला इथं राहायला ह्या लोकांनी आम्हाला इथं आणलं की इथं वायरमॅन आम्हाला रात्रपाळीला दिवसपाळीला पाहिजे, म्हणून इथं आणलं की आम्हाला रात्रपाळीला वायरमॅन पाहिजे म्हणून आम्हाला इथं ठेवलं त्यांनी.
अच्छा. अच्छा, मग आता ते
हां, सव्वीस सव्वीस नंबर बिल्डिंगला आग लागली होती, तर त्यांनी विचार असा केला की इथं वायरमॅन हा रात्रपाळीला पाहिजेच, म्हणून चटणं आम्ही इथं आलो आणि इथं आम्हाला ठेवलं.
आज ह्यांची दोन मुलं आहेत. तुझं नाव काय?
मी स्वप्नील बाबूराव बडेकर.
तुझं नाव?
स्वाती बाबू बडेकर.
मग आता तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम असा आहे की आज बिल्डिंगची पुनर्वसन होत आहे आणि माझे वडील पी डब्ल्यू डीचे कर्मचारी होते. आज ते एवढे वर्ष इथे, आज चाळीस पे बेचाळीस वर्ष झाले ते इथं स्वतः नोकरी करून रिटायर होऊन सुद्धा आम्ही इथे राहत आहोत, तरीसुद्धा आमची दखल घेतली जात नाही आहे. आज आम्ही आज चाळीमध्ये इतके प्रॉब्लेम होते. आज पूर्ण बिल्डिंग दोन महिने झाले खाली आहे. आज आम्ही फक्त एकमेव आम्ही इथे राहतो आहे, आम्हालाही त्रास होतो आहे, पण तरी आम्ही त्यांच्याकडे किती वेळा आम्ही फेऱ्या मारल्या, आम्ही वरळीलाही जाऊन आलेलो आहे, सगळीकडे फिरलो आहे आम्ही, तरीसुद्धा आमची कोणी दखल घेत नाही. फक्त इतकं म्हटलं जातं आहे की हो तुमचं काम होणार म्हणून, तुमचं काम होणार एवढेच फक्त आश्वासन देत आहे. पण आज येऊन ती लोकं आमच्या घराजवळ येऊन नोटीस लावून गेले. ती लोकं पण की तुम्ही रूम खाली करायचं आहे म्हणून. असं कसं आम्ही रूम खाली करणार? आमच्याकडे तर सगळे पुरावे पण आहेत. मग आम्ही रूम कशी खाली करायची आणि आम्ही जाऊ कुठे, जाणार कुठे? आमच्या वडिलांनी तसा वेगळं असं काही घर घेऊन ठेवलेलं नाही आहे. मग आम्ही जायचं कुठे?
मग आता तुमच्याकडे पुरावे काय आहे? तुम्ही प्रयत्न काय केला एवढ्या वर्ष?
प्रयत्न तर आम्ही बरेच केलेले आहेत. पी डब्ल्यू डीवाल्यांना आम्ही स्वतः आम्ही जाऊन भेटलो आहे. आता ती लोकं आमच्याकडे भाडे पावती मागताय, लाईट बिल मागताय. मग आम्ही त्यांना लाईट बिल आणि भाडे पावती द्यायची कुठून? जर त्यांनीच जर आम आम्हाला आमचं ऐकलं नाही आहे की आम्ही त्यांच्याकडे मागितलेलं आहे.
पण ह्याच्यामध्ये ऐंशी सालापासून नमूद आहे की आमच्याकडून भाडं स्वीकारण्यात आमच्याकडं अलॉटमेंट लेटर आहे, ऐंशीपासून अलॉटमेंट लेटर आहे. सर्व पत्रव्यवहार सगळ्या सतरा ते अठरा खाते आहेत, प्रत्येक खात्यामध्ये आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आत्तापर्यंत कित्येक वर्ष.
आणि तुमचे वडील पण पी डब्ल्यू डी मध्ये
आणि माझे वडील पी डब्ल्यू डी असूनसुद्धा आज आम्हाला म्हणतात की आता तुम्ही खाली करून जावा म्हणून, आणि आज आम्ही जायचं कुठे?
माझ्या वडिलांनी एवढं
अशी परिस्थिती आज आमच्यावर येऊन पडलेली आहे. कोणी दखल घेत नाही आहे. ऐंशीपासून हे पुरावे आहेत, कित्येक वर्ष आम्ही हे सर्व. आणि हा जी आर आहे एकोणीसमध्ये, एकोणीसमध्ये ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुमच्याकडं गाय कोणते कोणते पुरावे ला असणे गरजेचे आहे. आता हा मी नाही सांगत आहे, हा जी आर सांगतोय. आता याच्यामध्ये सांगितले वीज देयक आहे का, तुमच्याकडे गुमस्ता लायसन आहे का, किंवा तुमचं मतदार यादीत नाव आहे का. तर आमचं मतदार नाही यादीत नाव आहे, आमच्याकडे चिठ्ठ्या येतात, त्याचा उतारा मी ऑलरेडी ह्याला जोडलेला आहे, तरी पण ती लोकं आमच्याकडे दखल घेत नाहीत. तर ही ही कुठेतरी आमच्यावरती अन्याय होतोय. ह्याची आता आम्ही जायचो कुठं, अशी परिस्थिती आहे. आमच्याकडे आज पैसे नाही. आज माझी आई कॅन्सरमधून बाहेर पडली तरी आज आम्ही आज दोन महिन्यामध्ये आम्ही किती आम्ही घरामध्ये ह्या सर्व आजारी पडलेलो आहोत.
आणि आम्ही आमच्या नोकऱ्या सोडून आम्ही घरात बसलेलो आहे. आज तोही कामाला, आम्ही ही तो तोही घरी. मी एक कलाकार आहे, मी सुद्धा माझा कामधंदा सोडून मी घराच्या मागे धावते आहे. आम्ही त्यांना स्वतःहून सांगितलेलं आहे, तिथे सगळ्यांना आम्ही भेटून आलेलो आहे त्या लोकांना की तुम्ही जेवढं होईल तेवढं तुम्ही आम्हाला लवकर द्या म्हणून. तर ती लोकं हेच आश्वासन देतात की हो तुमचं होणार म्हणून.
हे पण त्याच्यामध्ये हे एकोणीसशे एकोणऐंशीच आहे, त्याच्यामध्ये तर शहाण्णवचा कायदा दिलेला आहे की शहाण्णवमध्ये जर तुम्ही त्याच्या आधीपासून किंवा त्यानंतर तुम्ही शहाण्णवपासून असाल तर हा तर एकोणऐंशीचा अकॉमोडेशन लेटर आहे. हे पेपर तर कुठे नाही बोलत. कित्येक वर्ष आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला. हे अलॉटमेंट अलॉटमेंट लेटर आहे, हे अलॉटमेंट लेटर आहे, हां, तरी पण नाही. आणि म्हणता आज आमच्याकडं परिस्थिती अशी आहे की मी कामाला नाही किंवा माझी बहीण किंवा आज आम्ही आई आज माझ्या आईचं भाजीचा धंदा आहे, आम्ही आमचा त्याच्यावरती उदरनिर्वाह चालू आहे.
केस कर.
हां,
आणि आमच्याकडे केस कोर्टात वगैरे लढायला तेवढा पैसाही नाही आहे आमच्याकडे की आम्ही वकिलाला बाबा उठून आम्ही एवढे एवढी मोठी रक्कम देऊ म्हणून. आज आमची परिस्थिती काय ते आम्हाला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. आणि आम्ही त्यांना वारंवार सांगत आलो आहे की बाबा आमची परिस्थिती एवढी नाही आहे. पण त्यांचाही मुद्दा काय तेही ते आम्हाला सांगत नाही. डायरेक्ट येऊन ते आम्हाला असं, आता त्यांनी आम्हाला असं लेटर दिलं आणि दारामध्ये लावून गेलेले आहेत आमच्या. मग आम्ही कुठे ते लेटरवर आम्ही सही नाही करू शकत. का म्हणून आम्ही सही करायची आणि आम्ही बाहेर का पडायचं? आज आम्ही इतकी चाळीस वर्ष झालं आज आम्ही इथे राहतो आहे आम्ही, मग त्यांना आम्हाला देणं भाग आहे. आणि असं पण नाही की आम्ही चुकीच्या पद्धतीने राहतोय. आज माझ्या वडिलांनी इतकी वर्ष सर्व्हिस केलेली आहे, त्यांनी आज इतकी वर्ष काम केलं आहे इथे, मग त्यांना हे देण्यात यायला पाहिजे. कारण त्यांनी कुठे वाईट काम करून हे नाही, त्यांनी हे चांगलं प्रामाणिक काम करूनच इथे त्यांनी हे कमवलेलं आहे आणि आज त्यांना त्यांनी दिलंच पाहिजे हे आम्हाला इथे घर.
आता काय आहे तुमची इच्छा, काय आहे आता?
माझी इच्छा अशी आहे की मला रूम ह्यांनी द्यावा, सगळ्यांना दिला तसा मला पण ह्यांनी दिला पाहिजे. आम्ही जाणार कुठं? मला रूम देण्यात यावा, ह्यांनी मला रूम दिला पाहिजे आणि रूम द्यावा. नाही तर ही बिल्डिंग जरी माझ्या अंगावर पाडली तरी मी इथनं हलणार नाही. मी आणि इथं वर चढू देणार नाही की बिल्डिंगला हात घालू देणार नाही. आणि पाडायची बिल्डिंग तर रात्रीची आम्ही झोपल्यानंतर पाडा, आम्ही मरू तरी तयार आहे आम्ही.
मग आता तुम्ही काय ठरवले, तुम्हाला आता काय करायचंय?
आमची हीच इच्छा आहे की आज आम्ही एवढी वर्ष इथे राहिलो आहे तर त्यांनी आम्हाला हे घर द्या द्या द्यावं. त्यांनी आम्हाला त्यांनी कुठली आडेबाजी करू नये. त्यांनीही विचार करावा की बाबा ही माणसं इतकी वर्ष राहिल्या, या माणसाने ते एवढी वर्ष सर्व्हिस केलेली आहे, तर ह्या माणसाला आपण द्यावं. आज जर तुम्ही इतरांना जर दिलेले आहेत, तुम्ही नाणी घर दिलेले आहेत, मग आमच्या बाबतीतच का नाही तुम्ही देत आहात? आम्ही काय असं वाईट केलं आहे? जर तुम्ही जर आमच्या बाबतीत जर न्याय नाहीच दिला आम्हाला, तर तुम्ही फक्त पैसेवाल्यांनाच मदत करू शकता, गरिबांना तुम्ही मदत करू शकतच नाही. आज सगळ्यांनी हे समजून तुम तुम्ही समजुतीने घेतलं पाहिजे. माझं एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही आम्हाला हे घर देण्यात यावं.
आणि असं पण नाही की आम्ही पत्रामध्ये नमूद नाही केलं आहे. ऐंशी सालापासून आम्ही नमूद केलेलं आहे की आमच्याकडून भाडं स्वीकारा, आम्हाला लाईट बिलसाठी आम्हाला परवाना द्या, किंवा आम्ही हे सगळे पत्रव्यवहार आम्ही करत राहिलेलो आहे, तरी पण आमची अजूनपर्यंत काहीच नाही.
मी ह्यांच्याबरोबर म्हाडा ऑफिसमध्ये पण गेली तर म्हाडावाले बोलतात की आमचा तुमचा काय अधिकार नाही, तुम्ही पी डब्ल्यू डीवाल्यांकडे जावा. आणि पी डब्ल्यू डीवाल्यांकडे गेले तर पी डब्ल्यू डीवाले ह्यांना काय उत्तर देत नाही. तर आज ह्यांच्या घराला नोटीस लावले पी डब्ल्यू डीवाल्यांनी. पी डब्ल्यू डीवाल्यांचा ह्यांचा काय संबंध नाही, तर मग त्यांनी इथं येऊन नोटीस लावली कशी? म्हाडावाले बोलतात आमच्याकडे येऊ नका, पी डब्ल्यू डीवाले बोलतात आमच्याकडे येऊ नका. मग त्याचे पप्पा एवढ्या वर्ष पी डब्ल्यू डीमध्ये काम करून फायदा काय? आज त्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत एकोणीसशे ऐंशी सालीपासूनचे. आज त्यांच्याकडे पी डब्ल्यू डी भाडेपावती आणि लाईट बिल मागते आहे, पण त्यांनी एकोणीसशे ऐंशी सालीपासून सगळे पुरावे केलेले आहेत लाईट बिलसाठी पण आणि भाडेपावतीसाठी पण, त्यांनीच उत्तर दिलं नाही तर ते लोक तरी आता कुठून त्यांना देतील भाडेपावती आणि लाईट बिल? आज हे बडेकर कुटुंब खूप दुःखात आहे की ह्यांना यांच्या हक्काचं घर भेटावं, कारण की आज हे एवढ्या एकोणीसशे ऐंशी सालीपासून इथे राहत आहेत, इथले रहिवासी आहेत. आज जर त्यांना घर नाही भेटलं तर हा त्यांच्यावर अन्यायच आहे. आज इथं बिल्डिंग सगळी खाली होऊन तीन महिने झालेले आहेत. आज हे एवढे किती घाणीत राहत आहेत. त्यांची आई आजारी आहे, ते आजारी पडलेत. माझी एवढीच विनंती आहे की ह्यांना ह्यांच्या हक्काचं घर मिळालंच पाहिजे आहे. माझी एवढीच विनंती आहे. आज दोन दिवसात कधीही ते लोक बिल्डिंग तोडायला येतील, हे कुटुंब जाणार कुठे? प्लीज लवकरात लवकर ह्याच्यावर ॲक्शन घ्या आणि ह्याच्यावर निर्णय घ्या. ह्यांना जर घर नाही भेटलं आणि ह्यांना न्याय नाही भेटला तर आजकाल माणसावर भरोसा नाही, कागदावर भरोसा आहे. आणि कागदावर पण भरोसा नसेल तर आजकाल पैशांवर भरोसा आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच ह्या जगात वावरायला भेटेल, नाही तर गरिबाची ही मुंबई नाही आहे.
तर हे एकोणीसशे ऐंशीपासून आपल्या डिला रोड बी डी चाळमध्ये राहत आहेत आणि पी डब्ल्यू डीमध्ये ते काम करत होते. आत्ताच गेल्या दोन हजार चोवीसला त्यांचं निधन झालं आणि प्रॉब्लेम हा आहे की आज बी डी डी चाळीचं रिडेव्हलपमेंट होतं आहे. तर रिडेव्हलपमेंटमध्ये काही पात्र अपात्र ठरत आहेत, पण आता प्रॉब्लेम हा आहे की हे पी डब्ल्यू डीमध्ये स्वतः काम करत असताना आज त्यांना त्यांच्याही रूमवरती प्रॉब्लेम आला आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की म्हाडावाल्यांना पाहिजे आहे भाडेपावती आणि लाईट बिल. आता ह्या दोन गोष्टी पाहिजे तर त्यांनी पी डब्ल्यू डीमध्ये काम करत असताना आणि रिटायर होऊनसुद्धा जोपर्यंत त्यांच्या जीवात जीव होता तोपर्यंत त्यांनी पी डब्ल्यू डी ह्यांना लेटर लिहिले की माझं भाडं चालू करा. परत बी एस टीला पण त्यांनी लेटर लिहिले की माझं लाईट लाईट मीटर चालू करा, मला लाईट बिल येऊ द्या. तर बी एस टी आणि पी डब्ल्यू डी ह्यांनी दोघांनीही त्यांना काहीच रिस्पॉन्स दिला नाही. त्यामुळे आज त्यांच्याकडे भाडेपावती आणि बी एस टीचं लाईट बिल दोन्ही गोष्टी नाही आहेत, म्हणून त्यांना ह्या बी डी डी चाळमध्ये त्यांना रूम देण्यात येणार नाही असं ठरतं आहे. ह्याबद्दल कोण अपात्र आणि पात्र काहीच सांगत नाही. पी डब्ल्यू डी तर त्यांना काहीच उत्तर देत नाही आणि म्हाडा तर बोलते की तुमचा आणि आमचा काही संबंध नाही, तुम्ही पी डब्ल्यू डीशी बोला. तर आता प्रॉब्लेम काय यांचा काय कळतच नाही. हे सगळे मध्येच अडकले. आज पूर्ण बिल्डिंग खाली झाली. ऐंशी रूमची बिल्डिंग आहे आणि ह्यांचा रूम एक्याऐंशी नंबर आहे. हे मधलं न्हाणी घर बोलतात ना बी डी डी चाळी, त्या ठिकाणी ह्या आज बेचाळीस ते पंचेचाळीस वर्ष राहत आहेत. एवढी वर्ष हे एका जागेवर राहत आहेत. ह्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत. ह्यांच्या अलॉटमेंट लेटरसुद्धा आहे की जे पी डब्ल्यू डीने स्वतः दिलं आहे की तुम्ही इथे राहून तुम्ही नोकरी करा. मग ते अलॉटमेंट लेटर असूनसुद्धा हे लोक लक्ष देत नाही. ह्यांच्याकडे गॅसचं गॅसचं बिल आहे, ह्यांच्याकडे वोटिंग I D आहे. वोटिंग I D कशा कशामुळे मिळतं? ह्या ॲड्रेसमुळेच मिळतं ना. आज ह्या ॲड्रेसवरती ह्यांचे पत्रव्यवहार सगळे होत आहेत. ह्यांच्या पोस्टाने का ह्यांच्या घरी काय डॉक्युमेंट येतात, कुरिअरनी येतात. मग हे काय एवढे वर्ष उगाच राहत आहेत? आज बिल्डिंगमधल्या काही लोकांनी त्यांना तुम्ही इथं राहताय म्हणून सह्यासुद्धा दिल्यात. आज एवढे सगळे प्रूफ असताना सुद्धा ह्यांना आज घर मिळत नाही. आज ह्यांना पी डब्ल्यू डीनी स्वतः काल पाच तारखेला ह्यांच्या दरवाजाच्या बाहेर नोटीस लावून गेली. जर तुमचा आणि आमचा काही संबंधच नाही, मग तुम्ही नोटीस लावली कशावर? हा प्रॉब्लेम हा उद्भवला आहे आणि ह्या हे कुटुंब आता एकदम टेन्शनमध्ये आहे, काय करावं, कारण की यांच्या वडिलांनी कुठेही घर घेतलेलं नाही आहे. हेच जे काय आहे ते त्यांची प्रॉपर्टी आहे. तर मला तर वाटतं पी डब्ल्यू डी आणि म्हाडानी या गोष्टीवर विचार करावा आणि जे काय ह्या ह्या रिडेव्हलपमेंटमध्ये जे काही मंत्री वगैरे ह्या गोष्टीत इन्वॉल्व आहेत त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. जर पी डब्ल्यू डीचा कार्यरत माणूस आहे त्याला जर तुम्ही न्याय देत नाही मग फायदा काय? दोन महिने झाले, पूर्ण बिल्डिंग खाली झाली आहे. एवढ्या घाण परिस्थितीत आज त्याचं एकट्याचं कुटुंब राहत आहे. पाणी वाहून चाललं आहे, कुठेतरी उंदीर मेलाय त्याचा वास मारतोय, मच्छर चावतायत, रोज रात्री धूर करून झोपावं लागतंय. काय होणार? बडेकर कुटुंबियाला न्याय मिळेल का? तुम्ही मिळवून देऊ शकता.